नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. जायचंय तालुक्याला आज लक्ष्मीपूजन. तर आपल्या सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा दीपावलीच्या निमित्ताने. काय माहिती का भावानं बहिणीनो, <clears throat> आता तुम्हाला तर बघितलंय तुम्ही, तुम्हाला दाखवलंय. 4-5 दिवस, आज जवळजवळ 8 दिवस झाला दाजी घरी. 4-5 दिवस झाला आपलं काम, म्हणजे 4-5 दिवस कसं म्हणता येईल, बुधवारी सुट्टी होती मला, तसं काम चालू आहे घरी. तर आता जवळपास आपलं सगळं घरचं काम आवरलेलं आहे. तर आता आपलं लोकेशन खरंच लय म्हणजे बाहेर बाहेर दिसतंय आणि आपल्या भावा बहिणींना कंपाऊंड बी दाजीनी केलेलं आवडलं. आज बी सकाळी आपलं 10-11 वाजेपर्यंत आपलं काम चालू होतं. जरा ही लय खडं दारात झालं, मुरम टाकला होता आणि मग ती परत खडं गोळा केलं. ठीक आहे, बायकोची आता तयारी झालेली आहे, नटायची, निघायचंय.
केस तर नाही काळी करता आली.
दाजीला बी नाही करता आलं, काहीच नाही. तरी आता कसं आहे, कालच रात्री निघालो होतो दाढी कटिंगला, पण शनिवार असल्यामुळं बंद असतं दाढी कटिंगचं. पण आज संध्याकाळी करता येईल म्हणलं, जाऊ द्या, आहे का नाही?
जम्पर शिवलं उद्या द्यायचं म्हणून.
आज ना?
आता आज दिवाळीच्या ह्याच्यातच आज कशाचं काही व्हायचं.
आता अजून जेवण करायचंय, पण चला म्हणलं नेहमीप्रमाणे आता बायकोला काय टायमिंग मिळाला, पण दाजीच म्हणलं दाजीच्या आयडिओ काय व्हिडिओ बनवित नाही, टाकतोय बरं का तसं कधी मध्ये कधी मध्ये, पण चला सुरुवात करावा म्हणलं.
रांगोळी काढली, बदावली का नाही?
ते नाही अजून दाखवायचं.
उलशिक लाली लावली पांढऱ्या केसाला शोभल अशी.
अजून
हा.
रांगोळी दाखवतो जरा, बाहेरचं लोकेशन दाखवतो कसं काय झालंय आपल्या म्हणजे पुढं. म्हणजे माणूस आला ना की माणूस इथं भावानं बहिणीनं थांबणारच, जाणारच नाही. इतकं प्रसन्न आपल्या इथं म्हणजे वाटतं.
प्रसन्न वाटलं पाहिजे.
आणि त्यात कसं आहे, दाजी जरा कष्टाळू, आपलं आपलं तसलं घाण गुण कचरा कुचरा काय दाराच्या पुढं काही जमत नाही.
आणि बायको नाही बाई कष्टाळू.
आहे ना, मी कुठं तसं नाही म्हणलं.
का म्हणलं बायको नाही कष्टाळू.
<laughs> नाही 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 नाही, तसं होणारच नाही. दोघं बी कष्टाळू इथं आणि त्याच्यामुळेच हे आज म्हणजे सगळं आत्तापर्यंत म्हणजे सगळं एवढं घडून आलेलं आहे. नाही तर काय करते तेव्हा? हम्म?
हम्म. काय रांगोळी बिंगोळी बघा चला.
दाखवतो तुम्हाला रांगोळी दाखवतो. हा,
संपूर्ण रांगोळी.
तर रांगोळी बघा.
इकडून आपलं घर बघा कसं दिसतंय.
हा, दाखवायचंय ना, हे बघा की इकडून सगळं स्वच्छता आज भरपूर 5, 7, 8 दिवस झालं स्वच्छता करत होतो दाजी. आज कुठंतरी आवरल्यासारखं वाटायला लागलंय.
आज कुठं आवरल्यासारखं वाटायला लागलं.
हा, ते रांगोळी.
आज आबाळ बी आलंय अहो.
येईन पाऊस, त्याचं काय सांगता येतं.
पडलं.
शुभ दीपावली. तर ही काय दळण नव्हतं, संपलं होतं म्हणून दळण करून ठेवले. जाता जाता दळण टाकायचं गिरणीत आणि तसंच निघायचं तालुक्याला. शिवने तर नवा ड्रेस घातलाय बरं का. तू का घालायची नवा ड्रेस?
संध्याकाळी.
संध्याकाळी?
आताच घाण करून ठेवल्या सगळ्या मातीने कुतीने भरून ठेवल्या.
अरे पण आज नवी कपडे घालायचे असते यात.
आज सकाळचीच घालायची असते
रात्री घालायचं.
मग काय.
बारक्या पोरांनी आणि आमच्या सारख्या म्हाताऱ्यांनी संध्याकाळची घालायची असते.
रात्री घाल.
होय.
मग तर अजून एकदा मागून तुम्हाला लोकेशन दाखवतो मी.
शिवनी बारकी, मी मोठी आता.
हे आण बरं कंगवा, चल इकडून लोक जाऊ दे, चल.
तुला मम्मी तुझ्या एवढे तर माझे केस.
आलो पाहिजे लवकर, तिथं जायचा ये आमचा तालुक्याला जायचंय भाऊ बहिणीनं, काय सांगायचंय.
माझे केस कितपर्यंत आहेत? तुझे ना कंगवा.
एवढा सण आलाय पण साध्या भवया सुद्धा कापणं नाही झालं, काय सांगायचं, कायमच नाही भेटलं.
तर मस्त लोकेशन आपलं खरंच भारी दिसतंय बरं का. आता पटांगण दिसतंय, मस्तपैकी दिसतंय सगळं.
हे आपलं घर आहे भाऊ बहिणींनो, लय मेहनतीनं उभा केलंय.
मग काय
तुम्ही तर बघितलेलं आहे, 6 वर्ष तर ह्याचं काम चालू होतं, थोडं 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 करून केलं. एकट्या काय घास घ्यायची आपली ताकद नव्हती भाऊ बहिणींनो. आपल्याला काय काय म्हणतात नाही, शेती आहे का काय करत तवा खायचं. उग युट्यूबचा आधार एक चांगला भेटला, तुमचा सपोर्ट भेटला म्हणून आज आपण इथं आहे युट्यूब.
तर टोम्या निवांत झोपलाय गाडीपाशी. हो काही खडं खुडं सगळं काढलं इचून इचून म्हणजे गमेल्याने भरलं आणि टाकून दिल्यात. आता कुठंतरी व्यवस्थित पटांगण मस्तपैकी असं लोकेशन वाटायला लागलं आपल्या दारापुढं. नारळाची झाडं चांगली बसली बरं का. नाही काय?
लावणारा स्वच्छ मनाचा होता म्हणून. कोणतं बी काम काय म्हणतात का नाही, मन स्वच्छ ठेवून केलं ना तर ती होतच, असं असतं ती.
तुला गुलाब लावायचं का नाही?
गुलाब होय, गुलाबाचं बघू आता संध्याकाळी.
हा?
अजून जेवण करायचंय, पोटात टाकायचंय अजून. कसं वाटतंय भावांना बहिण आता वातावरण मस्त पैकी लोकेशन.
शिपूट झालं केसाचं, हो शिपूट झालं केसाचं आहे का. 8-8 दिवस कंगवा भेटा ना त्याला, परपंचा परपंचा करून.
तर कसं दिसतंय आता? भारी लोकेशन दिसतंय की नाही आता?
एवढा दमका पांढरा झाला दिवाळी झाल्यावर.
तेवढाच फक्त कसं काय माहिती का दाजीन
<laughs> दिवाळी झाल्यावर झाला असता तर काय फरक पडला असता वय.
आम्ही दोघंच मळाल्या दिसतात बरं का, आंघोळ करून नाही केल्यासारखं दिसतंय.
जाऊ दे आता, वय झालंय होय बाबा.
हा मग काय तर. ते कधी उमराचं झाड पानं त्याची गेलेत, नवीन पालवी फुटली आता त्याला मस्त.
चाप आण ग शिवण्या, तिथं कपाटाला लावलाय मी ती.
खरंच मन प्रसन्न वाटतंय बरं का, भारी. आता आपल्याला काय माहिती का भावानं, पण आपण रोजच इथं आहेत, पण येणाऱ्यांना खरंच भारी वाटतं. ते काय माहिती का, ते म्हणतात ना, ज्यावेळेस आपण पहिल्यांदा दिवस, तुम्ही तर बघताय व्हिडिओ पहिल्यापासून बरं का, दिवस आपण कसल्या परिस्थितीत काढल्यात पहिल्यापासून, छपरातच होतो आपण, छपरात. आणि त्याच्यात त्यावेळेस वाटायचं की
जुना बांगला आपला बांगलाच होता त्यो बी आपल्यासाठी.
त्यावेळेस असं वाटायचं की मोठं घर असावा, सगळ्या सुखसुविधा असावात, असं त्यावेळेस वाटायचं. दारात चार सगळी गाडी असावा, स्कूटी असावा.
हा दाजीचं लय लांब लांब स्वप्न आहे बाय भाऊ बहिणीनं.
नाही नाही सांगतोय मी त्यातलं.
ए बघू चाप.
आणि मग त्या गोष्टी सगळ्या आपल्याला मिळाल्यात, असं नाही काय, सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाल्या, त्याच्यामुळे त्याचं काय वाटत नाहीये.
आणला का?
आहे का नाही बरोबर?
एवढ्या सहजासहजी नाही मिळाल्या पण.
हा, त्याला लय खस्ता खावा लागलेले आहेत. आणि तुम्ही तर पहिल्यापासून बघताय व्हिडिओ, असं काही नाही कोणत्या परिस्थितीतून आपण ह्या इथपर्यंत आलो.
आलं का?
चलो.
झालं का शेपूट?
हा हा सी फूट आता दिसणारच त्याला काय मग आता.
कसं दिसतंय शेपूट? बरं चला आता उरकलंय माझं पण, जेवा
जेवण करू दे बा उलट जरा, भूक लागली जरा.
चला पटकून, मी तर वडापाव खाणार.
हा चालायचं का मग?
वडापाव तुम्ही जेवा की, तुम्हाला जेवायचं ना?
हा मग तिथं वडापाव खाणारच ना मग मी. ते काय पोरी बसल्या.
मी बी वडापाव खाणार. पल्लू लटके. चला भावा बहिणीनो, आज आपल्या पूर्ण फॅमिली बरोबर सगळ्या भावांना बहिणींना दीपावलीच्या शुभेच्छा देणार तुमची पूनम ताई. आज दिवाळी आहे, दिवाळी. दिवाळीच्या सगळ्या भावांना आणि बहिणींना हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा तुमच्या पूनम ताईकडून आणि पूनम ताईच्या सहकुटुंबाकडून. तर चला करती तयारी, दाजीबर जायचंय तालुक्याला, दाजी रडतय सकाळपासून फटाकड्यासाठी.
काय करणार मग आता? हा
आणि ते 5-50 रुपयाच्या.
50 रुपयाच्या का आहे ना, तेवढंच आपल्या टिकल्या वाजवायच्या दारात, फाड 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 फाड. होय, आता आपल्या नशिबात काय मोठं फटाकडं आहेत का?
मला एक बंदूक आणि टिकल्या.
बंदूक आणि टिकल्या.
हा.
बर, तुमच्या आईने जर घेतलं तर 100% मी आणील. दाजी कसा आहे, दाजीकडे काही पैसे नाही. आणि दरवर्षी कसं आहे भावांनो बहिण माहिती आहे का, मी दरवर्षी म्हणतो की फटाकडं 100% घेऊन येणार आणि दोन चार हेलपाड झाल्या तर माझं फटाकड्यावाल्याकडं जा इचेर ही केवढा ती केवढ्याला कमी करून देतान का नाही, हा म्हणजे असं चौकशी दोन चार वेळा केली मी श्रीमंताला. आता आपलं लई जाणं झालं ना सारखंच, हेलपाडे लई झाले, त्याच्यामुळं काय आहे, पण काय करणार, स्वतःकडे पैसे नसल्यामुळं सगळं बायकोला पैसे मागावं लागतात ना दाजीला. बायकोला म्हणलं मला
आणि बायकोला लवकर 2-3 लाख रुपये पगार आहे महिना.
पैसे पाहिजे. आ
बायको गव्हर्नमेंटच्या नोकरीला आहे.
गव्हर्नमेंटच्या नोकरीचा विषय नाहीये, पण दाजी पगार आणून कोणाकडे देतो? बायकोकडे. मग दाजी त्यातलं काय असं काही एखादी नोट काढून ठेवतंय का खिशात चोरून ठेवतंय का की बाबा आपल्याला उद्याच्याला ही खर्च अर्चा होत्या, असा विषय आहे का? तसा जर विषय असता तर मग मी तुला मागायची गरज नसती बसली मला.
आणि या खोबर भरतीला शाळा आणि खाण्या पिण्याला पुरताय का तुमचा पगार आलेला चुटकीला पुराणा? आणि काय सांगता उलट मला मी माझ्या नाकात नळ आलं.
बस नाकात न आलं.
हा.
ए आणा ना बाबा, खाऊन दे ना दोन घासन जाऊन दे.
चला भाऊ बहिणीनं, झाली तयारी आता तालुक्याला जायची. फुसक फटाकडं कोण वाजवतंय काय? फटाकड्याचा दिवाळीचा बार कसा झाला पाहिजे,
थडा थडा
कडाचा सुद्धा असा टांकून उडला पाहिजे.
लवंगी फटाकड्याचं होय, फुटकुनी आवाज आला पाहिजे, फुटकुनी.
हा
तरी लय घाबरली काय लाईटीचा बार झाला का म्हणून कळा ना.
आज नाही होय जरा कमी करायचं. हा? 12 वाजत आले, उरकाले.
जायचंच आहे ना मग आता काय आहे?
काय 5-6 वाजता येतं का इथं? काय तिथं एक काम करायचं काय? एक करायचं असल्यावर विषय वेगळा हाया. तिकडे गेलं म्हणजे इळत जातोय, तिकडं दमून दमून गेल्यावर लक्ष्मी पूजनला सुद्धा अवसान नाही राहायचं मला. एकतर मला ते तालुक्यात जायचं म्हणलं की माझ्या अंगावरच काटा येतो भावा बहिणीनं. पण कसं आहे, ही नवऱ्याने लय डोकं खाल्लंय माझं.
आणा ना एखादा लाडू, एक लाडू आणि उलशी बीळ थोडीच आण, तेवढं थोडाच आण, लय नको आणू. कारण काय नाही जेवायचं नाही आता आम्ही वडापाव खाणार बायको बरोबर.
बघितलं का वडापाव खायसाठी भाकरी खायला नवरा आवर रोज खाताय की वडापाव.
आज जरा बायको बरोबर वेगळंच आहे ना. होय
काय मला नको. मी दिवाळी एवढी झाली, इतक्या दिवस झालं दिवाळी करते भाऊ बहिणीनं, नवऱ्याला इतरा दिवाळी म्या खाल्ली का अजून?
वय.
नाही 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 खाल्ली, एक घास नाही खाल्लेला.
खाल्ली का?
भूक लागलेली म्हणून मी तुला दिलत.
हा? काय?
ती काय काठी शेव.
काठी शेव दिली होती शिवण्या, ती बी कडक लागते का बघायला थोडासा तुकडा तोंडात खाल्ला होता मी, घातला होता. नाही तर मला दिवाळीत इंटरेस्ट नाही.
परत मला दिलं.
दिवाळी म्हणजे असं खाणं, मला भाकरी कालवण मी पोटभर काला चुरून खाईन, पण ही दिवाळीचं ह्याचं असलं काय नाही.
पण ती जमत नाही.
फळ फुलं काय ही खात नाही. शेंगदाणं ही खायचं म्हणलं तरी माझं दाबाड दुखतं, ही दुखतं माझं. लय वेळ जेवण चावाय असं काही चावायचं म्हणलं की ही दाबाड दुखतं माझं, म्हणून मी दुसरं काय खात नाही.
आज बायको
आणि भाकरी कालवण बी हा?
लय चिवडा आणला का
लाडू बघा कसं झालं, लाडू दाखवा ना भाऊ बहिणीनं लाडू.
दिसतोय का लाडू बघा. आज दाजी लय खुश आहे.
एक लाडू खाल्ला की दाजी.
बाई आज दाजी लय खुश आहे, बायको घेऊन चालली तालुक्याला कपडे आणायला.
आता बाया हवा हप्ता आल्यात हप्ता, कपडे राहू द्या राहिले तर. बरं उरका पटापटा पटा.
उगा नाराज नको करू तिथे गेलो.
लोक मी जी घेईल ती घ्यायचं आणि निघायचं, बघायचं गपगुण घर.
पण तुमचा काय कपड्यात गुतलाय काय जीव, फटाकड्यात गुतलाय?
हा
जीव.
दोन्ही.
फटाकडं काय,
एक तर कालच घेऊन या म्हणलं होतं, काय काय लागतंय तुमचं तुम्हाला घेऊन या म्हणलं.
कालच मम्मी निघाली.
फटाकडं काय 10-15 मिनिटात वाजून फटकुनी बस विषय कट होणार.
एक माझं डोळं दुखायला लागले तर मला आहे ना दिवस उगावला की माझं डोळं दुखन, डोळ्यावर गुंगी या चालू होती, ही डोकं हिन दुखन. सणासुदीचा लय जरा ताण पडतो ना भाऊ बहिणी.
कोणा कोणाला वाटतंय बरं दाजीला कपडे घ्यावं म्हणून.
चला घेते कापड तुम्हाला एक सदरा पेंट तर हाय. चला काय तीन वेळा पांढरे केस दाबून दाबूनच बसावते ते कोणाच ठाव त्या ऍक्शन रिप्ले पिक्चर मधल्या म्हणजे.
चला मग.
Bye bye.